पण योगा करत असताना ना मला ते जाणवलं की हे काहीतरी वेगळं आहे. दिसताना ते फार सोपं दिसतं. तर जागतिक स्तरावर जागरूकता येण्यासाठी हा योग डे सेलिब्रेट करतो. बरेच आपण बघतो की स्क्रीन टाईममुळे, मीडिया इन्फ्लुएन्सरमुळे बरेच मुलं हे डिप्रेशन आणि अँझायटी ह्या सगळ्या लेवलचे शिकार आहेत.
हं.
रोजच्या धकाधकीच्या आयुष्यात इतका तणाव आहे की तो बऱ्याच वर्षापासून योगा करताना फिजिकली ताणतणाव येतो आणि तो आलाही पाहिजे थोडाफार.
बरोबर. हं.
तर प्रत्येकाची फिटनेसची परिभाषा वेगळी आणि फिटनेस हा फक्त आपल्या फिजिकल बॉडीवरती काम करतो.
हं.
फिटनेस करावा पण त्याच्याबरोबर योगाची पण सांगड असावी.
हं.
ओल्ड एज जे आहे तेच खूप आवडीने करता आहेत करतायत की त्यांना असं वाटतं की हा आता मला योगामध्ये शांती, हळूहळू सगळं करायचंय.
Old age. Yes, yes. हं. हं. हं.
गुरुजी म्हणायचे की योगा हा एक तासाचा नसून योगा हा दिवसभर जगला पाहिजे. योगा, योगाभ्यास हे कधीच YouTubeवर बघून किंवा कोणी सांगतंय किंवा कोणी करतंय म्हणून करू नका.
हं. अच्छा.
आणि त्यांच्यासाठी वज्रासनात बसणं फार अवघड होतं, कारण त्यांचं वेट पण होतं.
आजची तरुणाई फक्त करिअरच्या मागे धावते, पण स्वतःकडे पाहायला मात्र विसरते. जसं तुमच्या मोबाईलला चार्जिंग लागतं तसं तुमच्या मनालाही ऊर्जा लागते. अर्थात ती ऊर्जा तुम्ही योगापासून मिळवू शकता. रोज थोडा वेळ स्वतःसाठी ठेवून या धावपळीच्या काळात आपण थोडा वेळ स्वतःसाठी राखून ठेवला तर नक्कीच आरोग्यासाठी याचा चांगला फायदा होऊ शकतो. कारण असं म्हणतात की स्वतःशी नातं जोडलं की जगाशी जोडणं आपोआप सोपं होतं. आता याच विषयाचा संदर्भ घेऊन आज आपण बोलणार आहोत योगाबद्दल, लाईफस्टाईलबद्दल, जे तुमचं मेंटल हेल्थ आणि मूड दोन्हीही बदलून टाकणार आहे. आज आपण चिल आणि थोडं माइंडफुल असा एपिसोड घेऊन आलोय, कारण आपल्या गप्पा चालणार आहेत योगा, लाईफस्टाईल आणि मेंटल फिटनेस यावर. आणि आपल्यासोबत आहेत तेवढेच इन्स्पायरिंग आणि युथफुल योगा टीचर दर्शना गव्हाणे, जे योगाला मॉडर्न लाईफमध्ये परफेक्ट फिट करतायत. आता येत्या एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे, त्याचंच निमित्त साधून आपण जाणून घेणार आहोत की योगाचं महत्त्व काय आहे, त्यामागचं विज्ञान आणि आजच्या धावपळीच्या जीवनात योगाचा उपयोग कसा करता येणार आहे. नमस्कार, सर्वप्रथम आपलं लोकप्रिय Time Maharashtra या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्ताने तुम्ही आज आमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय, तर सर्वप्रथम तुम्हाला मला हे विचारायचंय की योगाची सुरुवात तुम्ही कशी केली?
नमस्कार रुपाली. तर ॲक्च्युली योगा हे माझी बहीण आधी करत होती आणि तसंच तिने योगाची स्टुडंट होती, मग नंतर ती टीचर झाली आणि ती मला या क्षेत्रात घेऊन आली. खरं तर ती मला बोलली की एकदा ये दर्शना, तू जॉईन कर योगा क्लासेस वगैरे, बघ कसे वगैरे असतात.
तर मी जेव्हा एक असंच रेग्युलर प्रॅक्टिस म्हणून योगासाठी गेली होती, पण योगा करत असताना ना मला ते जाणवलं की हे काहीतरी वेगळं आहे. दिसताना ते फार सोपं दिसतं, पण जेव्हा करत असतो ना, तर एक एक अंग पडून आवाज येतो की बापरे, हे इतकं कठीण आहे खरं तर हे करायला. आणि जसं जसं योगा प्रॅक्टिशनर करत होती, त्यानंतर असं वाटलं की हां, ह्याच्यात आपण करिअर पण करू शकतो, हे करिअरसाठी पण खूप उत्तम आहे. तर त्याच्यानंतर मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं, मग योगा टीचर ट्रेनिंग कोर्ससाठी ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर असेच फेदर्स लाईफमध्ये ॲड होत गेले. योगा थेरपिस्ट झाली, किड्स योगा टीचर झाली आणि ह्याच बरोबर योगा प्रॅक्टिसही चालू ठेवली. आणि अशाच मुळे माझ्या योगाची सुरुवात माझ्या लाईफमध्ये झाली.
अच्छा, आता आंतरराष्ट्रीय योगा दिन आता एकवीस जूनला आहे, तर त्या दिनाचं तुमच्या आयुष्यामध्ये महत्व काय?
सर्वप्रथम हा एकवीस जूनला yoga day सेलिब्रेट होतो, योग डे. त्याचं महत्त्व असं आहे की तो दिवस खूप मोठा असतो, तर त्या त्याच्यामुळे तो दिवस नेमला गेला आहे. तर जागतिक स्तरावर जागरूकता येण्यासाठी हा योग डे सेलिब्रेट करतो. तसे बरेच डेज आपण सेलिब्रेट करतो, फादर्स डे असतात, मदर्स डे असतात आणि अजून बरेच काही. तसाच हा योग डे किंवा हा एकवीस जूनला जो आपण साजरा करतो तो दिवस, तो सर्वांसाठी एक ऊर्जा देणारा दिवस आहे. जसं की आपण बघतो की रोज प्रत्येकजण प्रत्येक वेळेनुसार आपले आपले प्रॅक्टिसेस करतात योगाचे, पण त्या दिवशी एकत्र येऊन समूहाने जे योगाभ्यास आपण करतो, तो जी एनर्जी आपल्याला देतो, जे वाईब आपल्याला देतो, जी पॉझिटिव्हनेस आपल्याला देतो, ते एरवी एकत एकट्यामध्ये करण्यात ती मजा येत नाही आणि त्याचं चैतन्य आपल्या अख्ख्या दिवसभर राहतं आणि तेच आपण युनिव्हर्सला ते सेंड करतो पॉझिटिव्ह एनर्जी, आणि तीच आपल्याकडे येते. त्याचबरोबर योगा दिवसाचा एक प्रोटोकॉल असतो की असे असे आसनं करायचे आहेत, असे असे प्राणायाम करायचा आहे, आणि तो जरी प्रोटोकॉल व्यक्तीने, लोकांनी त्या दिवसापासून जरी सुरू केला तरी त्यांना त्याचे फायदे अनेक मिळतात. आणि त्या एका पर्टिक्युलर दिवसामुळे, योगा डेच्यामुळे लोकांमध्ये अवेअरनेस येतो की हा, इथून पुढे पण आपण असं योगा चालू ठेवू शकतो.
अच्छा अच्छा. आता आजची तरुण पिढी बघायला गेलं तर जिम आणि कार्डिओकडे जरा जास्त झुकताना दिसते, तर तुम्हाला असं वाटतं का की योगाकडे पण त्यांचा थोडासा प्रभाव जास्त आहे का, म्हणजे आजच्या तरुण पिढीचा?
बरोबर आहे तुम्ही म्हणाल म्हणलात तसं की आजकालची पिढी हा स्पोर्ट्समध्ये खूप ॲक्टिव्ह आहे.
बरोबर.
मग ते कुठलेही स्पोर्ट्स असो, विविध प्रकारचे क्रिकेट असू किंवा आणखीन ॲथलेटिक्समध्ये थोडेसे जास्त कल आहे त्यांचा, प्लस इतर करिक्युलम ॲक्टिव्हिटीज पण ते करतात.
बरोबर. ॲथलेटिक्स मध्ये थोडंसं त्यांचा जास्त, हा येस,
योगा आहे ते असं बघतात की हा, हे एक बोरिंग थोडंसं एजड लोकांचं असं त्यांना वाटतं, पण ते तसं नाही आहे.
म्हणजे बोरिंग थोडंसं एजेड लोकांचं असं वाटतं. हम्म हम्म बरोबर.
योगा हा प्रत्येक वयानुसार प्रत्येकाला वेगवेगळा शिकवला जातो. जसं की लहान मुलं जेव्हा योगा करतात त्यांना थोडंसं एक खेळीमेळीचं वातावरण घेऊन आपण त्यांना योगा शिकवतो. प्लस थोडंसं जेव्हा तरुण पिढीमध्ये ते जातात की वीस ते चाळीस वयोगटाचे जे असतात त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की त्यांना आता एवढं स्ट्रेस आहे. बरेच आपण बघतो की स्क्रीन टाईममुळे, मीडिया इन्फ्लुएन्सरमुळे बरेच मुलं हे डिप्रेशन आणि एन्झायटी ह्या सगळ्या लेवलचे शिकार आहेत किंवा त्यांना माहितीही नसतं की त्यांना ते सगळं होत आहे.
हं. बरोबर.
पण अशा वेळेस जेव्हा त्यांचे पालक किंवा आजूबाजूचे सराउंडिंग जेव्हा त्यांना बोलतात की नाही, काहीतरी चेंजेस आहेत, आपण योगाकडे जाऊयात, तर जसं ते योगामध्ये प्रवेश करतात किंवा योगा त्यांच्या डे टू डे लाईफमध्ये आत्मसात करतात, तेव्हा त्यांना एक जाणवतं की योगा हे फक्त त्यांच्या शरीरावर नाही तर मनावरती सुद्धा काम करतं, त्याचा प्रभाव होतो.
हं. हं. बरोबर, त्याचा प्रभाव होतो. बरोबर. नक्कीच. म्हणजे योगा करताना मला एक प्रश्न म्हणजे आवर्जून विचारावासा वाटतोय की योगा करताना त्याचा आपला मेंटल स्ट्रेसवर काय परिणाम होतो? म्हणजे मेंटल स्ट्रेस कमी होण्यास मदत होते का जस्ट एक योगा म्हणजे समाधानासाठी आपल्या आहे?
ओके, तर आता आपण बघू आपल्या मानसिक तणावावरती ताणतणाव म्हणजे मानसिकतेवरती किती ताणतणाव आहे.
हं.
रोजच्या धकाधकीच्या आयुष्यात इतका तणाव आहे की तो बऱ्याच वर्षापासून आहे आणि आपल्याला माहितीही नाही की आपल्यावरती एवढा ताण आहे, आपल्यावर इतका तणाव आहे.
बरोबर. हं. बरोबर. हं.
साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर कधी हाऊस हेल्प आपली आली नाही किंवा बॉस एम्प्लॉईजनी सुट्टी वगैरे घेतली तरी एक तो वेगळाच स्ट्रेस येतो, एक वेगळाच म्हणजे अननोईंगली स्ट्रेस होतो की बाबा आता पुढे काय करायचं.
हं. हं. बरोबर. हं. हं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचा स्ट्रेस.
तर छोट्या छोट्या गोष्टींचा ताणतणाव आपल्यावरती असतो.
येस. हं.
पण जसं जर हेच ताणतणाव पुढे गेले तर डिमेन्शिया, अल्झायमर्स, बायपोलार हे सगळे गोष्टी आपल्याला अनेक आजारांना आपण आव्हान देतो, आपण डिसऑर्डर्स देतो.
हं. म्हणजे अनेक आजारांना आमंत्रण आहे ते. बरोबर, बरोबर, बरोबर.
पण जसं योगाला सुरुवातीपासून योग अभ्यास करत जर असू आपण तर ते लक्षात येतं आणि लवकर क्युअरनेसकडे आपण येऊ शकतो.
हं. हं, हं.
योग अभ्यास करतो तेव्हा मनाचं शांतता भेटते, ब्रीदिंग टेक्निक्स असतात, परत ध्यान योगा असते, ध्यान साधना असते.
हं.
ध्यान साधना जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला कळतं की मनाचे ताणतणाव आपण कशा पद्धतीने बाबा कमी करू शकतो किंवा कसं त्याच्यावरती काम करू शकतो.
हं.
हे सगळं आपण एक प्राणमय आणि मनोमय हे जे कोशाज आहेत आपल्या अस्तित्वाचे त्याच्यावरती आपलं हे काम करतं.
हं. हं. योगा शिकण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांनी सुरुवातीपासून अशी कोणती योगासने करावी जी त्यांना कम्फर्टेबल फील होतील?
सुरुवातीला त्यांनी खरं तर जर ते प्रॅक्टिशनर नाही आहेत आणि नुकतंच योगासनाला त्यांनी जॉईन जस्ट एक योगा स्टार्टअप करायचा तर त्यांनी सर्वात आधी ना स्कंदी चालन म्हणजे जॉईंट मुवमेंट्सपासून सुरुवात केली पाहिजे.
हं. हा, म्हणजे त्यांना जस्ट एक योगा स्टार्टअप करायचा आहे. हा. हं.
जसं की आपण बघतोय आपले हेड आहे, शोल्डर्स आहेत, हँड्स आहेत, लेग्स आहेत, तर ह्याच्यापासून त्यांनी सुरुवात केली पाहिजे.
हं. बरोबर.
छोटे छोटे जॉईंट मुवमेंट्स केले आधी, मग थोडे थोडेसे आसन्स केले जे त्यांना कम्फर्टेबल आहेत, ज्यांनी त्यांना त्रास होणार नाहीये.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तर बिगिनर लेवल म्हणून असं जसं एक बॉडी वॉर्मअप करतो तसा त्यांनी सुरुवात केली पाहिजे.
म्हणजे जस्ट एक आपण बॉडी वॉर्मअप करतो तसं तशी योगासनं. हां. हं.
आणि त्यातूनही जर त्यांना वाटलं की बाबा मला पेन होतंय किंवा काय, तर लगेचच आपल्या योगा टीचरला त्यांनी सांगितलं पाहिजे की मला असं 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 फील होतंय.
हं. हं. हं, हं.
अर्थात त्यांना त्याचे कॉन्ट्रा इंडिकेशन्स म्हणजे कोणाला करायचं आहे कोणाला नाही करायचं आहे हे त्यांनी त्यांच्या टीचरशी बोलून किंवा अ, त्यांच्याकडे जो येत आहेत ट्रेनर त्याच्याशी बोलून त्यांनी तशी योगाची सुरुवात हळूहळू पद्धतीने केली तरी चालते.
हं. अच्छा. हं.
त्याचा बेनिफिट त्यांना भेटतोच.
हं, हं. अ, योगा करताना आपल्याला फिजिकली ताणतणाव येतो का आपल्या बॉडीवर?
योगा करताना फिजिकली ताणतणाव येतो आणि तो आलाही पाहिजे थोडाफार.
हं. म्हणजे असं जिम करताना आपण आपली बॉडी थोडी स्ट्रेच होते, तसं योगा करताना म्हणजे तो फरक जाणवतो का?
तणाव नाही म्हणू शकत मी. हां, स्ट्रेच होतंय. योगा करताना तसा तुम्हाला जरी फ वाटला की ताण येतोय, थोडंसं पेन होतंय मला, ते सुखदायक पेन आहे.
हं. अच्छा.
ते तुम्हाला असं वाटेल हा बरं झालं.
मेंटली थोडक्यात ब- बघायला गेलं तर मेंटली.
मेंटली थोडक्यात बरं हां, की आता आपण इकडे हात असा मागे केलाय किंवा हात आपण वरती केलाय, तर ते जेव्हा स्ट्रेच येतं ना, तर every body give you the blessings की हां मला बरं वाटतंय, आतून ते फील येतो.
हां. हं. okay. ओके. हं, हं.
तसं जेव्हा आपण दुसरीकडे वर्कआउट करतो किंवा काय, तिथे बॉडीची पूर्ण एक एनर्जी जाते.
हं.
पण इकडे आपल्याला एक ना सुखदायक एक थोडासा एक आनंद देऊन जाते बॉडी की हां बरं वाटतंय.
अच्छा. पेनफुल पण थोडासा सुखद धक्का असं असं.
पेनफुल पण सुखदायक असं ते होतं एकंदरीत. हो.
अच्छा. एक अ, प्रश्न मला तुम्हाला असा विचारावासा वाटतोय की योगा आणि फिटनेस याच्यामध्ये काय तफावत आहे, म्हणजे काय फरक आहे दोघांमध्ये?
जसं की आपण फिट पझल कसं असतं, पझलचा एखादा पीस कमी पडला तर तो कुठेतरी आपण फिट करतो.
हं. हं. हं.
तसं फिटनेस हे कसं प्रत्येकाच्या दृष्टिकोनाने फिटनेसची परिभाषा वेगळी आहे.
हं.
जसं सोल्जर लेवलसाठी वेगळा फिटनेस लागतो, टीचरसाठी वेगळा फिटनेस लागतो, किंवा अ, आपण बघतो हाऊसवाईफ जे आपले आहेत त्यांच्यासाठी वेगळा फिटनेस लागतो.
हं.
तर प्रत्येकाची फिटनेसची परिभाषा वेगळी आहे आणि फिटनेस हा फक्त आपल्या फिजिकल बॉडीवरती काम करतो.
हं. अच्छा.
बट जर तुम्ही योगाभ्यास करत असाल तर योगा अभ्यास आपलं अस्तित्वच एक पंचकोशाने बनलेलं आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये अन्न अन्नमय कोश, मनोमय कोश, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, हे पाच कोशांचं आहे अस्तित्व आपलं.
हं.
तर योगा अभ्यास करत असताना हे एकाच वेळी पाचही कोशांवरती काम केलं जातं.
काम करतो. अच्छा.
की असं नाहीये की आता तुम्ही फिटनेस करताय तर फक्त तुमचा अन्नमय कोश फिजिकल लेवललाच तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळतंय.
हं, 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 हं. हं.
आणि ह्याचा फायदा तुम्हाला बाह्य जरी दिसला नसेल तरी आत- आतमध्ये तो तुम्हाला एक सुखदायक अ, अ, प्रमाणे तुम्हाला हे होतं.
इंटरनली आपल्याला फील होतं. हं. हं, हं.
आणि योगा करत असताना पूर्ण शरीरावरती रक्तभिसरण चांगल्या पद्धतीने होतं.
अच्छा.
प्लस तुम्हाला सकारात्मकता वाटते, कारण की एक असतं की हां हे मी करू शकते, एक ते आपल्याला एक आनंद वाटतो की योगा करत असताना बाबा हे प्रा प्राणा प्राणायाम करताना आपल्याला समजतं की आपण ब्रीदिंग कसं केलं पाहिजे.
ओके, ओके. हं, हं, हं. हं. हं.
मनोमय कोश म्हणजे मेडिटेशन करताना एक आपल्याला वेगळ्या ट्रान्समध्ये घेऊन जातं ते मेडिटेशन आणि पुन्हा आणतं.
हं. हं.
आपल्याला समजतं की नक्की आनंद का नक्की समाधान कशात आहे.
अच्छा.
आणि मग हे योगाभ्यास करत असताना आपल्याला पुढच्या अजून कोशाबद्दल माहिती पडते.
हं, हं.
तर हे एकाच वेळी आपल्याला सर्व गोष्टींची मदत होते. जसं की निरोगी मन आणि निरोगी शरीर हे दोन्ही योगमध्ये होतात.
हं. बरोबर.
तर फिटनेस करावा, पण त्याच्याबरोबर योगाची पण सांगड असावी, योगाचं पण जडणघडण त्याच्याबरोबर असावं.
हं. नक्कीच, नक्कीच. तुम्ही अ, किती वर्षापासून क्लासेस घेतायत योगाचे? आणि तुम्ही क्लासेस घेता घेता तुमच्या विद्यार्थ्यांचा काय अनुभव आहे? म्हणजे ते तेवढ्याच आवडीने योगामध्ये इन्व्हॉल्व आहेत का?
आता मला अकरा वर्ष झाली म, योगा अभ्यास करते आहे मी आणि माझ्याकडे बऱ्याच सगळ्याच वयोगटाचे आहेत.
अच्छा.
अगदी लहान अ, मुलं प्लस यंगस्टर्स म्हणा, युथ किंवा अगदीच एक लिमिटेड एज.
हं, हं. हां, हां. मी आता मध्येच तुम्हाला थांबवते, पण मला एक अ, विचारायचंय की कोणत्या वयोगटातली संख्या तुमच्या क्लासेसमध्ये जास्त आहे?
हां, हां.
म्हणजे तुम्हाला बघायला मिळते की कोणत्या वयोगटातली अ, मुलं किंवा अ, तरुण पिढी किंवा थोडंसं वयस्कर, म्हणजे कोणती पिढी योगाला जास्त आवडीने घेते?
तसं आवडीने घेते तर ती एक अ, साधारण ओल्ड एज जे आहे तेच खूप आवडीने करता आहेत करतायत की त्यांना असं वाटतं की हां, आता मला योगामध्ये शांती, हळूहळू सगळं करायचंय.
Old age. Yes, yes. हं. हं. हं.
पण अ, लहान मुलंही भरपूर योगामध्ये आता आली आहेत.
हं, हं, हं.
का तर त्यांच्या कॉन्सन्ट्रेशनसाठी.
हां.
त्यांच्यासाठी एक विविध प्रकारचे गेम आपण घेतो.
हं.
त्याच्यामध्ये त्यांचा फोकस, एकाग्रता ही सगळी वाढते आणि त्याचे परिणाम दिसतात पालकांना.
हं. हं.
हे अकरा वर्षाच्या माझ्या एक्सपिरियन्समध्ये हे समजलं.
नाही, बरोबरच आहे. कारण की आजकाल मुलं डिजिटल वर्ल्डमध्ये एवढे इन्व्हॉल्व झालेले आहेत की त्यांना याची खरंच गरजच आहे.
हो. इन्व्हॉल्व झालेले आहेत. गरज आहे.
एकाग्रतेची खरंच त्यांना गरज आहे.
खरंच गरज आहे.
आणि त्यांच्यासाठी हा तर मी तर म्हणेन की हा हा खूपच म्हणजे उत्तम पर्याय योगा म्हणजे.
पर्याय योगा म्हणजे.
आणि त्यांना प्रेरित करण्यासाठी आई-वडिलांनीच खरं तर त्यांना अ, प्रेरणा दिली पाहिजे.
बरोबर. दिले पाहिजे. कारण की जसं त्यांना जसे बाकीच्या ॲक्टिव्हिटीजला आपण त्यांना घालतो, तसं योगाला पण अ, घातलंच पाहिजे मुलांना, कारण तिथूनच त्यांची ती सुरुवात होईल.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच. बरोबर.
तिथूनच त्यांना योगाभ्यास शिकेल.
हं.
तिथूनच त्यांना अ, आपल्या श्वासावरती श्वासाचे अ, प्रकार समजतील आणि तिथूनच त्यांचं मनाकडे योगाचं महत्त्व.
हं. योगाचं महत्त्व थोडक्यात, की योगा जसं आपण अ, दोन टाईम आपल्याला जेवण लागतंच, त्यासोबतच योगाही तेवढाच महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, म्हणजे आपल्या लाईफसाठी.
हो. महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. हो.
हे प्रत्येक मनामध्ये रुजवलं गेलंच पाहिजे येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी.
<unintelligible> हो, बरोबर आहे तुमचं.
हं.
कारण की जसं आपण आता बघतो की बऱ्याच ठिकाणी ना यूथसाठी किंवा सगळ्यांसाठीच एक ॲडिक्टेशन सेंटर आहेत.
ऑल जनरेशन. हां. येस, येस.
तर तिथे ॲडिक्टेशन सेंटरमध्ये सुद्धा योगाचा वापर केला जातो.
नक्कीच. हं.
काही असे प्राणायाम आहेत, काही असे टेक्निक्स आहेत जे तिथे वापरले जातात.
हं.
त्याच्यामुळे योगामध्ये सर्वच वयोगटांचा माझा एक्सपिरियन्स आहे की ते लोकं आता त्याला एक करिअरच्या दृष्टिकोनाने पण घेतात.
बरोबर.
आणि आहेत. म्हणजे एक अ, प्रत्येकाची जर्नी वेगळी आहे माझ्यासोबत आणि प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहेत.
हं.
तर सगळ्याच वयोगटाचे लोकं माझ्याकडे जास्त आहेत.
तुमचं सर्वात आवडतं योगासन कोणतं आणि ते का? मला आम्हाला तुम्ही इथे करून दाखवलं तर बरं होईल. <chuckles>
तसे तर योगामध्ये योगमध्ये सगळेच आसन्स मला आवडतात, कारण की त्याच्यामध्ये प्रत्येक योगासन आपल्याला काही ना काही त्याचे बेनिफिट्स आहेत, शिकून जातं.
हं. शिकून जातं, बरोबर. हं.
प्लस त्याचे फायदे आपल्याला वेगवेगळे आहेत, त्याचे होणारे बॉडीवरती होणारे फरक वेगवेगळे आहेत.
हं, हं, हं.
जसे प्रत्येक एक पाठीसाठी वेगळे आसन आहेत, स्ट्रेचिंगसाठी वेगळे आसन आहे, प्रत्येकासाठी वेगळे आसन्स आहेत.
हं. बरोबर. म्हणजे प्रत्येक आसनचे वेगवेगळे फरक फरक आहेत, फायदे आहेत, सॉरी.
वेगवेगळे फायदे आहेत, वेगळे-वेगळे फायदे आहेत, वेगळ्या-वेगळ्या पद्धतीने ते केले जातात.
हं, हं.
योगा हे बिना इक्विपमेंट्सचं केलं जातं.
हो, हो.
स्वतःच्या शरीराचंच वजन आपल्याला घेऊन करायचं असतं, पुरे करायचं असतं.
पुरे करायचं असतं, बरोबर.
त्यामुळे हे सोपं पण आहे, तितकंच कठीण सुद्धा आहे. तर माझे आवडतं म्हणाल तर माझं आवडतं सगळ्यात शीर्षासन आहे, कारण की ते आसन असं आहे की त्याच्यामध्ये पूर्ण बेनिफिट आहेत.
हं. हं, हं. हं, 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 हं.
प्लस त्याच्यानंतर जर आता तुम्ही इथे विचाराल की मी कुठलं कुठलं आसन करून दाखवायचं आहे की त्याचे फायदे काय, तर मी म्हणेल पर्वतासन.
हं.
बसून आपण पर्वतासन करू शकतो. दोन्ही हात आपण साईडला घेऊन जेव्हा असे वर करतो, स्ट्रेचिंग करतो, तर ह्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रेचिंग पण होतं, प्लस ह्याच्यामध्ये आपण स्थिर होतो.
हं, हं. हं. हं.
आपलं आपोआप ध्यान आपलं श्वासाकडे लक्ष होतं, कॉन्सन्ट्रेशन पूर्ण आपल्या श्वासाकडे जातं.
हं. अच्छा, कॉन्सन्ट्रेशन होतं. हं, हं. हं, हं.
जेव्हा आपण श्वास घेतो, सोडतो, तेव्हा आपल्यामधले होणारे फरक हे आपल्याला दिसतात.
हं. हं.
प्लस सेम जेव्हा हात वरती करतो, पूर्ण बॉडी सेल्फ ट्रॅक्शन, स्ट्रेच मिळतो आपल्याला आणि एक तो सुखदायक पेन, जसं आपण मगाशी म्हणलो, तो अनुभव आपल्याला मिळतो.
अच्छा, ओके. हं, हं, हं. मिळतोच.
तसंच सगळ्याच आसनमध्ये काही ना काही अनुभव आपल्याला मिळतात.
आजच्या धावपळीच्या जीवनात स्वतःसाठी दहा मिनिटं वेळ काढून योगा करावं असं मला वाटतं खूप कमी लोकांना वाटतं, कारण की अ, दिवसाचे चोवीस तास जरी असले तरी आपण स्वतःसाठी दहा मिनिटं नाही काढत.
नाही काढत.
आपल्याला बाकीच्या गोष्टी जमतात, पण स्वतःसाठी योगा म्हणजे करणारे खूप क्वचित लोक आहेत. तर सर्वांनीच योगा करावा असं, त्यासाठी सोपा मार्ग काय? म्हणजे रोजच्या डेली रुटीन मधून अ, असं असं काय, कोणता वेळ काढून प्रत्येकाने योगा करावा, त्याच्यासाठी सोपा उपाय तुम्हाला काय सांगता येईल?
अं, गुरुजी म्हणायचे की योगा हा एक तासाचा नसून योगा हा दिवसभर जगला पाहिजे.
बरोबर.
तर त्याच्यासाठी अगदीच तुमच्याकडे वेळच नाही तर योगा तुम्ही काय करा, आपण बऱ्याचदा असं होतं की आपण पास्टमध्ये अडकतो, आपण फ्युचरचा विचार करतो, पण आपण तिथला तो मोमेंट जगत नाही.
हं. नक्कीच. हं.
जसं साधारण एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर जेवताना आपण मोबाईल बघतो किंवा टी व्ही बघतो किंवा इतरांशी गप्पा मारतो, पण जर जेवण आणि आपण हे जर एकत्र असेल, हा नाहीच बघायला नाही मिळत, पण जर आपण केलं तर तेव्हा जे आपल्याला समाधान भेटतं ना, ते योगामधून आपल्याला समजतं.
हं. हं. ते प्रमाण तर आता नाहीच, आपल्याला बघायलाच नाही मिळत आहे. हं. हं. हं.
आणि त्याच्याचमुळे प्रत्येक हा क्षण आपण जगला पाहिजे. योगाभ्यास सातत्याने केल्यावरती तुम्हाला असं वाटेल की मला वेगळे दहा मिनिटं काढायची जरी नाही भेटलं आपल्याला वेगळे वेळ काढायला, तरी जे काम आपण करतोय ते मनापासून आणि मन लावून केलं पाहिजे.
हां. हं.
तोच आपल्यासाठी योग आहे.
हं.
आणि त्यातल्या त्यातही जे योगाभ्यास करतायत पण त्यांना आज उशीर होतोय किंवा काही कामानिमित्त बाहेर जायचंय आणि त्यांना फक्त एक थोडाच वेळ, तर त्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक आसन एक फॉरवर्ड बेंडिंगचं, एक बॅकवर्ड बेंडिंगचं, एक साईड ट्विस्टिंगचं आणि एक कम्प्रेशनचं, हे आसन लक्षात ठेवून हे त्यांनी एक पॅटर्न सेट करून एक दहा मिनिटाचं केलं पाहिजे.
हं. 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 अच्छा. केलंच पाहिजे. हं. म्हणजे आपल्या अ, दैनंदिन अ, रोजच्या याच्यामधला हा एक आपला महत्त्वाचा भाग आपण पकडूनच चालायचा, की मला योगा करायचाच आहे.
हा एक महत्त्वाचा भाग पकडूनच चालायचा, करायचा आहे.
म्हणजे पुढचं आयुष्य खूप हेल्दी आणि अ, स्ट्रेस फ्री घालवायचं असेल, तर योगा हा महत्त्वाचा आहेच.
हेल्दी आणि स्ट्रेस फ्री. हो. आणि ह्याच बरोबर जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल, कामानिमित्त बाहेर असाल किंवा थोडाच वेळ तुमच्याकडे आहे, पण तसं तुम्ही चेअर योगा पण आहे आजकाल, तुम्ही बसल्या ठिकाणी सुद्धा काही योगा करू शकता.
हं. हं. करू शकतो. बरोबर, बरोबर.
तुम्ही फॉरवर्ड bending करू शकता.
not नेसेसरी की खाली अ, बसूनच मॅट टाकूनच योगा केला पाहिजे.
Not necessary की मॅट टाकायचा आहे आणि तुम्हाला बसूनच केलं पाहिजे. तुम्ही आहे त्या जागेवरून सुद्धा योगा अभ्यासनाची प्रॅक्टिस करू शकता.
बरोबर. ती इच्छा असली पाहिजे.
तीच इच्छा असली पाहिजे.
इच्छा असेल तर त्या गोष्टी मार्ग.
इच्छा तिथे मार्ग. <chuckles>
बरोबर. अ, योगा शिकण्याची जर कोणाला इच्छा असेल, तर अ, त्यांनी पर्टिक्युलर म्हणजे क्लासेसच लावले पाहिजेत का? आजकाल बघा आता YouTubeवरती काही लोकं म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण YouTubeवरती शिकतो, म्हणजे बघतो आणि आपण ती कॅरी फॉरवर्ड करतो.
हं. हं. हो.
तर योगा ही गोष्ट अशी आहे की अ, म्हणजे तुम्ही YouTubeवर बघून ती करू शकतो का अ, क्लासेसच आपल्याला लावले पाहिजेत त्याच्यासाठी?
अत्यंत सुंदर असा प्रश्न तुम्ही घेतला रुपाली इकडे. योगा, योगाभ्यास हे कधीच YouTubeवर बघून किंवा कोणी सांगतंय किंवा कोणी करतंय म्हणून करू नका.
हं.
हे अंडर गायडन्स एक प्रॉपर योगा टीचर किंवा योगा क्लासेस किंवा तुमच्याकडे येणारी पर्सनल टीचर हिच्याच अंडर गायडन्स खाली तुम्ही योगाभ्यास करा. आणि योगाभ्यास करत असताना ना तिचं ते होत आहे किंवा त्याचं ते आसन होत आहे, माझं ते होत नाहीये, तर ह्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये नका जाऊ.
बरोबर. नाही, कारण की प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते.
बॉडी वेगळी आहे, प्रत्येकाने होणारे फरक वेगळे, त्याच्यामुळे हा YouTubeवर बघून किंवा ह्याचे दुष्परिणाम तुम्हाला जास्त अ, दिस बघायला भेटतील.
बरोबर. वेगळे, नक्कीच. हं, हं.
प्राणायाम पण तुम्ही क- बऱ्याचदा असं होतं की आपण टीव्हीत बघितलं आणि तसंच प्राणायाम केलं, पण ते तुमच्यासाठी योग्य आहे का, तुमच्यासाठी अयोग्य आहे का, हे एक टीचरच तुम्हाला सांगू शकतो.
केलं. बरोबर. बरोबर, नक्कीच. बरोबर. हं.
आणि योगाभ्यास करताना बऱ्याचदा आपल्या हाताची पोझिशन, आपल्या त्या आसनाची पोझिशन ना ही आपल्याला माहिती नसते की बरोबर आहे का चुकीचे आहे, पण तिथे असणारा टीचर तो आपल्याला प्रॉपर गाईड करतो.
हं. हं.
बॉडीची अलाइनमेंट, प्रत्येक पोश्चर, आसनाचं प्रत्येक स्टॅबिलिटी हे उत्तम पाहिजे, तरच त्याचे होणारे फरक, बेनिफिट्स हे आपल्याला जास्त भेटतात.
हं. हं, हं, हं.
अ, तुम्ही योगा शिकवताना, म्हणजे तुमच्या विद्यार्थ्यांना योगा शिकवताना अ, म्हणजे अशी कोणती प्रेरणादायी गोष्ट झाली आहे का, म्हणजे अशी घडली आहे का की त्यांना त्याच्यातून काहीतरी प्रेरणा मिळाली, असा कोणता असा इन्सिडेंट घडलाय का?
हो, मी इकडे एक शॉर्ट एक स्टोरी सांगू शकते. इकडे एक अ, आजी आहेत, त्यांचं वय सेवन्टी आहे.
हं.
त्यांना थोडा वेरिको वेन्सचा प्रॉब्लेम होता. तर त्यांना चालताना म्हणजे त्यांचे पाय दुखायचे.
हं.
पहिले ते काठीवरती काठीला धरून धरून हळूहळू योगा क्लासला यायचे.
हं, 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 हं.
चेअरवर बसूनच चेअर योगा आपला करायचे. मग जसं जसं ते प्रॅक्टिस करत गेले सातत्याने डेली, ते घरी जाऊनही, मी आपण जे क्लासमध्ये घेतलं तर ते घरी जाऊनही प्रॅक्टिस करत होते.
हं, हं. हं.
तर हळूहळू मी त्यांच्यामध्ये हा चेंजेस बघितला. बऱ्याच लोकांचे असे बरेच अनुभव आहेत, पण त्यांच्यामध्ये स्पेसिफिक मला आठवतं because त्यांचं एक वय होतं, त्यांचं एक एज होतं, एज ग्रुपला.
बरोबर. कारण की त्या एज, हा येस, एक्झॅक्टली त्या एज ग्रुपला, बरोबर.
तर ते खाली बसायला लागले.
हो.
अर्थात चेअरवरून ते खाली बसले आणि अ, सरळ पाय करून बसले जरी असेल तरी परत हळूहळू जसं परत ते योगा करत होते, नंतर नंतर ते पाय फोल्ड करायला लागले.
हं. अच्छा.
आणि त्यांच्यासाठी वज्रासनात बसणं फार अवघड होतं, कारण त्यांचं वेट पण होतं.
बरोबर.
पण त्यांनी तो प्रयत्न केला.
केला.
जी आपण जसं मगाशी बोललो, इच्छा तिथे मार्ग, तसंच झालं.
मगाशी बोललो, इच्छा तिथे मार्ग, बरोबर.
ते वज्रासनात बसायला लागले आणि वज्रासनामध्ये बसून त्यांनी जो म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी ते इन्स्पिरेशन होतं की आजी आहेत आणि तरी पण त्या इतके येतात आहेत, त्या करू शकतात तर आम्ही का नाही.
हं. बरोबर. म्हणजे त्या करू शकतात तर आम्ही का नाही, बरोबर.
आणि जसा त्यांचा तो प्रॉब्लेम एक एक कमी होत गेला ना, तिथे आपल्याला एक बेनिफिट पण समजलं की हां, योगा हा खूप काम करतोय सगळ्यांच्या अ, शारीरिकतेवरती.
बरोबर. हं, हं.
तर तो एक अ, छान असा इन्सिडेंट होता आणि आजही त्या आजी योग करतात आणि आजही त्या स्वतःच आता बिना काठीच्या त्या योगाला येतातच.
हो. <chuckles> Thank you Darshana. अ, आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्ताने तुम्ही आमच्या या प्लॅटफॉर्मवर आलात आणि योगाचं इतकं सुंदर महत्त्व तुम्ही सांगितलं की योगा का केला पाहिजे, कधी केला पाहिजे आणि किती केला पाहिजे. म्हणजे त्याला वयाचं बंधन नाहीये, अ, प्रत्येकाने योगा हा केला पाहिजे. आणि जसं आपण म्हणतो की अ, आपल्याला दोन वेळेला जेवणाचं महत्त्व आहे, म्हणजे दोन वेळेला आपण जेवलंच पाहिजे, त्याच प्र पद्धतीने आपण योगाही केलाच पाहिजे. म्हणजे तोही आपला एक दैनंदिन जीवनाचा एक घटक आहे.
घटक आहे.
आणि अ, पुढच्या तरुण पिढीसाठी मी तर म्हणेन की आता जे आपला मगाशी जसा मुद्दा झाला की अ, सध्याची जी मुलं आहेत, इवन माझा मुलगा सुद्धा अ, म्हणजे फ्री टाइम असेल तेव्हा तो लॅपटॉप किंवा मोबाईल घेऊन बसतो, अ, पण ते त्यांच्यासाठी किती हार्मफुल आहे हे आपल्याला माहिती आहे, पण आपण त्यांना कुठेतरी कमी पडतो त्यांना त्याचं महत्त्व समजून सांगण्यासाठी.
हं.
तर त्यांचं या गोष्टीपासून थोडंसं लक्ष थोडंसं डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी तर आपणच एक ॲज अ पॅरेंट्स म्हणून की त्यांनाच एक योगाचं महत्त्व समजून सांगितलंच पाहिजे.
हं.
जसं की आपण स्पोर्ट्सला आपण त्यांना पाठवतो की की फिजिकल ऍक्टिव्हिटी म्हणून तुला क्रिकेटला जा, फुटबॉलला जा, नुसतंच घरामध्ये नको राहू, कारण की त्यांचं ते एज आहे की फिजिकल ऍक्टिव्हिटी करणं, त्याच्यासाठी आपण स्पोर्ट्सला पाठवतो.
प्राधान्य देतो. हो. क्रिकेट. नक्की. एज आहे. हो.
पण खूप अशी कमी पिढी आहे, खूप अशी कमी पॅरेंट्स आहेत की ते आपल्या मुलांना योगाला पाठवण्याचं म्हणजे त्यांच्याकडे कल्पना येत नाही.
कल्पना.
आणि जे खरंच शिक्षित पिढी आहे, म्हणजे आहेच, म्हणजे आता मी बघायला गेलं तर काही आहेत की ते स्वतःही योगा करतात, म्हणजे पूर्ण फॅमिली योगा फॉलो करते.
फॅमिली योगा फॉलो करते.
तर माझं असं म्हणजे मला असं नक्कीच वाटेल की आता येणारी जी पिढी आहे त्यांनी त्यांचा योगाकडे कल हा झाला म्हणजे झुकलाच पाहिजे. त्यांनी प्रत्येकाने योगाचं महत्त्व आणि योगामुळे होणारे आपल्याला फायदे काय आहेत हे सगळं समजून घेतलं पाहिजे. तुम्ही आपल्या टाइम महाराष्ट्राच्या या प्लॅटफॉर्मवर ही माहिती इतकी सुंदर दिली आहे की मला वाटतं त्याचा नक्कीच पुढच्या पिढीसाठी फायदा होणार आहे.
हो. अ, फायदा होणार आहे.
तर जाता जाता तुम्ही काय सांगाल?
जसं तुम्ही आता म्हणालात, की अ, योगा हे लहान मुलांमध्ये आपण अ, ॲक्टिव्ह केलं पाहिजे. तरी योग आता आपल्याला प्रत्येक श्लोक पण शिकवतो.
हम्म.
आपण एक सकाळी उठताना एक श्लोक बोलतो, जेवताना एक श्लोक बोलतो, झोपताना एक श्लोक बोलतो.
हम्म.
तर एक आपली संस्कृती पण आपण जप जप जपतो योगाच्या माध्यमातून.
जपतोय. हम्म. बरोबर.
हे योग आपल्याला शिकवतं.
हम्म.
तर मी तुम्हाला अ, सांगू इच्छिते, की कुठेही तुम्ही आपल्या मुलाला जेव्हा योगाभ्यासाला घालाल, तर प्रत्येकाने हे श्लोक पण त्यांना त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केले पाहिजेत.
हम्म.
हे श्लोक पण आपण मुलांना शिकवले पाहिजेत.
हम्म हम्म.
पण thanks हां, जे ध्यानधारणेसोबतच संस्कृतीची पण जोड अ, आपण जपतोय ह्याच्यामधून, योगाच्या माध्यमातून.
म्हणजे ध्यान धारणे सोबतच संस्कृती सुद्धा आपण जोपासतोय. बरोबर. मिळते योगाच्या माध्यमातून. हम्म.
आणि भारताची एवढी मौल्यवान देणगी आहे आपल्याला, तर आपण नक्कीच त्याचा फायदा करून घ्यावा.
नक्कीच.
तर तुमच्या या टाइम महाराष्ट्राच्या प्लॅटफॉर्मने मला एवढी सुंदर संधी दिली आहे, त्याबद्दल मी नक्कीच तुमचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. वाव, काय जबरदस्त एनर्जी आणि पॉझिटिव्ह वाईब्स होत्या आजच्या या गप्पांमध्ये. दर्शना गव्हाणे यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं की योग हा केवळ शरीरासाठी नाही तर मनासाठी आणि मानसिक स्वास्थ्यासाठी किती महत्वाचा आहे हे आपण अनुभवलं. जग खूप वेगानं धावतंय, पण योग आपल्याला थांबून श्वास घ्यायला शिकवतोय आणि कदाचित हाच तो ब्रेक असतो जो आपल्याला स्वतःकडे परत नेतो. जर तुम्हालाही या गोष्टीने मोटिवेशन मिळालं असेल तर आजपासून पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटं स्वतःसाठी काढा. योगा, मेडिटेशन किंवा फक्त शांत बसणं, मग काहीही असो. दर्शना, तुमचं मनापासून आभार इतकं फ्रेश, रिअल आणि मोटिवेटिंग संवादासाठी. तसंच आपलं आवडतं योगासन कोणतं आहे हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आपण लवकरच भेटू, तोवर स्टे पीसफुल, स्टे हेल्दी आणि हो, टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रियजनांनाही ते सबस्क्राईब करायला नक्की सांगा. धन्यवाद.